आताच भाऊ तुम्ही राजगड या ठिकाणचं भूमिपूजन केलं, त्या ठिकाणी आमदार यांनी पुन्हा जाऊन भूमिपूजन केलं.
ते कामं करतो.
हा नेमकाच श्रेयवाद आहे की विकास कामं?
नाही, श्रेयवाद म्हणणार नाही, कारण की तुम्ही पाहिला असाल तसं त्यांच्याकडून मला जाणवतंय, मग बाबा तुम्ही आता हे काम कधीचं मंजूर आहे, त्याचं टेंडर कधी झालं, त्या कामाचं कोण मंजूर केलं, सर्व डॉक्युमेंट आपल्या जवळ आहेत, मी पुरावे देतो.
हम्म.
माननीय मुख्यमंत्र्यांनी विशेष बाब म्हणून आपण त्या कामाचं काम मंजूर करून घेतलंय आणि त्या कामाला सर्व प्रोसेस करून अगोदर टेंडर झालेले, त्या कामाचं आम्ही भूमिपूजन केलं. यांनी दुसऱ्या दिवशी जाऊन स्थानिक लोकांनी त्याचं हे सांगून जे काही आमचे विरोधक आहेत त्यांनी त्यांना बोलून तिथं त्यांनी भूमिपूजन केलं. मग हे श्रेयवादासाठी चालू आहे ना, मग त्याला दाखवायचं की आता जी कामं झाली.
अ, भाऊ हम्म.
पण मी या सुज्ञ नागरिक बांधवाला विनंती करेल, कुठलंही काम या मतदारसंघामध्ये आता याला अजून कुठलं शासनाची कामच सुरू नाही त्या नवीन सरकारच्या ह्याच्यात. आता झालेली कामं गृहीत धरा की मग हे कामं अगोदरच मंजूर आहेत ना. मग तुम्ही जर सांगत असाल तर सत्य परिस्थिती लोकांना सांगा, हे काम कधी मंजूर झालं, कोणाच्या ह्याच्यात झालं, कोणा टेंडर कधी झालं आणि काम वर्क ऑर्डर कधी झाली, हे बी आता मी अधिकाऱ्याला हेच सांगणार आहे की संबंधित मंत्र्याकडनं सूचना देणार आहे, कुठलंही काम सुरू होत असताना त्या कामाचं मंजूर कधी, त्याचं टेंडर कधी झालं, त्याची अमाऊंट किती, त्याची वर्क ऑर्डर कधी झाली, एवढंही बोर्ड त्या गावात लावलं तर लोकांना समजणार.
बरोबर, बरोबर. असाच प्रकारे पेनटाकळी प्रकल्पा संदर्भात झालेला आहे, काय नेमके सत्यता?
मग पेनटाकळीचे तुम्ही आम्ही अगोदर निवडणुकीच्या अगोदर आचारसंहिता लागायच्या लोकसभा संपल्यानंतर ते काम मंजूर झालं, टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, त्या कामाचं दुध्याला आम्ही भूमिपूजन केलं. यांनी जाऊन तिथं जे सी बी लावून ते आपल्या धरणावर भूमिपूजन केलं. मग एका एका कामाचे क्रेडिट घेण्याचाच विषय नव्हता.
बरोबर.
ते काम आम्ही मंजूर करायचं, ते काम कसं केलं काय केलं स्थानिक लोकांना नागरिकांना माहित आहे, म्हणून शेतकऱ्यांना माहिती आहे. त्यांना शेतकऱ्याला त्याच्या अगोदर याच्या भूमिपूजनाच्या अगोदर आपण शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे टाकले. म्हणजे कावडे एवढे कार्यतत्पर आमदार आहेत तर मग त्यांनी इतर कामं आणा होता.